मित्रांनो, तुम्ही बघू शकता वाडीचे सर्व सदस्य आणि ग्रामपंचायतचे मेंबर आणि सरपंच आणि उपसरपंच हे इथं हजर आहेत. तर त्यांच्या हस्ते आज नारळ फोडायचा आहे. रामकृष्ण हरी. Deva Marathi Vlog चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याकडं गटाराचं बांधकाम करायचं आहे, तर गटाराचा नारळ फोडायचा, उद्घाटन करायचं सरपंच हस्ते. तर चला आम्ही तुम्हाला दाखवतो उद्घाटनाचा कार्यक्रम. तर चला मित्रांनो, तुम्ही बघू शकता अशा रीतीने आता आपल्या गावचं गटाराचे उद्घाटन आहे. शिवाजी स्मारकापासून इथं खालती वडारांच्या घरापर्यंत जाणारं गटर आहे, त्याचं उद्घाटन आहे. उद्घाटनाला ब बरेच लोक आलेले आहेत, तुम्ही बघू शकता इकडे. आमचे ज्येष्ठ अभिनेते बाळूदादा आमचे उभे आहेत, आणि बर्गे पाहुणे आहेत. आणि बघू शकता इकडं सर्व लोक आहेत इकडं, अण्णाही आलेले आहेत. आणि आता नारळ फोडण्याचं काम थोड्याच वेळात नारळ फोडणार आहे.
ए बोत्रे दाजी या की ते काय कळतोय वा, आंघोळ नाही केली.
बोत्रे दाजी जावा की पुढं, ए बोत्रे दाजीला घ्या पुढं,
ए माऊली या, वार्डातलं काम राहून मागं उभं राहता या.
वर कसा बरा हे वर ना होय, असा केला पाहिजे. ए हाय असाच
पाटील तिकडं पुढं करा, पाटील तिकडं पुढं करा.
जागे तिकडे उभा राहा जावा.
टावेल काढा डेपुटीचा.
ग्रामपंचायती सदस्य असू दे, त्याला काय होतंय. ए जावं की बाळूभाऊ, सगळ्यांना औक्षण करायचं आहे.
ए इंजिनियर इके पवार या की वर.
आणि हे इंजिनियर बघू शकता तुम्ही, इंजिनियर आले.
काय राव,
अ दाजी जावा की तिकडे,
बिर्याणी आहे म्हटलं की एखाद्या कसं बसला.
त्याला काय कपडे काय कपड्याला काय, तुम्ही बघू शकता. फोटो वगैरे काय नाही आपल्याकडे.
ए फोटो एक काढ, आणि फोटो एक काढ की तुम्ही मान मागायला लागला मोठ्या ऑर्डर वाढले असले.
वरती उभा राहा.
एक काढ फोटो, उद्या ग्रामपंचायत ग्रुपला पाठवू.
आम्ही कडे चालू पण फोडणारी सगळी आली पाहिजे. हो, आणि तू टाक फुटात, टाक तूच टाक.
तुम्ही बघू शकता आता आरती पेटवायला चालू आहे ना. नाल्याचं उद्घाटनाला एवढे मेंबर आलेले आहेत आणि ज्यांच्या ज्यांच्या हातात नारळ आहे ते नारळ फोडून उद्घाटन करणार आहेत. एक नंबरला आहेत आमचे सरपंच, त्याच्यानंतर आहेत आमचे महाराजांच्या हातात एक, दादांच्या हातात, सुधाभाऊंच्या हातात, तिघ जण आहेत, तिघांच्या हातात तीन नारळ आहेत. इकडं दादांच्या हातात एका चार नारळ आहेत. आणि पाचवा नारळ कुठे गेला? अजून एक खाली ठेवलाय, पंडित पाटलांच्या समोर आहे तो नारळ. असे पाच नारळ आहेत ती. आणि पाच नारळांचे नारळ फोडल्यानंतर उद्घाटन समारंभ साजरा होणार आहे. मित्रांनो तुम्ही बघू शकता. आणि इंजिनियर आलेले आहेत, या साईडला फोन आलेला आहे इंजिनियरांचा.
ए रवी मोबाईल की इकडे येतो. ग्रामपंचायतीला ग्रुपला गेलं पाहिजे. तो पाठवते तू नव्ह.
मी कशाला पाठवत्या?
अजून वरनं एक सदस्य येतोय वरनं खाली, तुम्ही बघू शकता. अं, आमचे बापूराय आलेत खाली वरनं, सदस्य ग्रामपंचायत सदस्य आलेले आहेत. त्याचबरोबर दीपक आलेला आहे. सदस्य आले तर का सगळं कराय चला.
अरे ये ये.
पंडित पाटलांच्या हाती पहिला नारळ फुटलेला आहे. अं, त्यांच्यानंतर अं, पहिला नारळ पावलेला आहे. दुसरा नारळ अं, दुसरा नारळ फुटलेला आहे पाटलांच्या हस्ते. तिसरा नारळ मोरे दादांच्या हस्ते आणि अं, चौथा नारळ ए, फोडा की दादा.
नाही मंदिरात.
हा चला, दोन तीन नारळ इथं फुटलेले आहेत आणि आता हे दोन राहिलेले देवाच्या पुढ्यात ठेवायचा. एक मारुतीरायाच्या मारुतीरायाच्या पुढ्यात एक फोडायचा. ए थांबा इकडे थांबा. आता आबाने मारुतीरायाच्या पुढे नारळ फोडलेला आहे आणि एक दादा इकडे नारळ फोडते रे. अं, दादाने इथं नारळ फोडलेला आहे. अं, श्री सिद्धेश्वराच्या दत्त मंदिराच्या समोर दोन्ही साईडला दोघांनी नारळ फोडून अं, नाल्याचं उद्घाटन चांगल्या रीतीने केलेलं आहे. आणि त्याचबरोबर पवार घरी गेला असतील. आमचे पाटील साहेब आहेत इथं हात करतात बघा, तुम्ही बघू शकता मित्र हो.
चांगला आहे की बापून एक नेलाय चांगला बापून नेलाय की.
नाल्याचं उद्घाटन झालेलं आहे, सगळ्यांनी गुलाल लावायचा चालू आहे. पवार साहेब आलेले आहेत. अं, पाणी पुरवठा क- हे पाणी पुरवठ्याचे मेन अध्यक्ष साहेब आहेत आमचे बरोबर पवार साहेब. आणि त्याचबरोबर आबा जरा
पवार साहेब राहू दे चल.
अहो खोबरं खाऊ दे की काय, राहू दे कसं काय एवढं झालं ना एवढ्यासाठी काय.
हा जर व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला आवडला असला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. रामकृष्ण हरी.